महाविजयाचा संकल्प करत सोलापूर लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील हंजगी गावात भेट देत गावकऱ्यांशी संवाद साधला आणि मतदारांना मतदानाचे आवाहन करत विकासाला साथ देण्याचे आवाहन केले. याप्रसंगी गावकऱ्यांचा उत्साह आणि सकारात्मक प्रतिसाद पाहता सोलापूर लोकसभेत कमळ फुलून अबकी बार चारसो पारचा संकल्प नक्कीच तडीस जाईल, यात कोणतीही शंका नाही, अशी नागरिकांमध्ये चर्चा असल्याचे बोलले जात होते. यावेळी उमेश पाटील, चन्मलप्पा हालोळे, मोहसिन मुल्ला, मोतीराम राठोड, विलास गव्हाणे, पोलीस पाटील मोहन वाघमोडे, कुंभार सर, बसवराज पाटील, दयानंद कोळेकर, विलास सोनकांबळे, गुरबसप्पा हसडे, सुरेश पाटील, रेवणसिद्ध कुंभार, मल्लिकार्जुन मणुरे, आनंदराव हसडे, राजशेखर पाटील, फरदीन मुल्ला, आमसिद्ध कांबळे, सुखदेव मस्के, काशीनाथ ममाणे यांच्यासह हंजगी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.